बायकांच्या आयुष्यात ना खूप सारे प्रॉब्लेम्स असतात आणि त्यातलाच एक प्रॉब्लेम म्हणजे नवरा. असं म्हणतात नवरा सापासारखा असतो, कधी ढसेल ना सांगता येत नाही. आता त्यानं मला ढसायच्या आधीच ना मी त्याला ढसायला चालू केलं होतं म्हणून. आणि हो, बायकांच्या आयुष्यातील दुसरा प्रॉब्लेम म्हणजे ही भांडी कधी संपायचं नावच घेत नाहीत, किती पण घासा. आणि बायकांच्या आयुष्यातील सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे पिरियड, पोटात दुखणे, त्याचबरोबर लिकेजचं टेन्शन. पण आता मला ना याचं सोल्युशन भेटलेलं आहे, कारण माझ्याकडे आहे हेल्थ फॅबची पिरियड पॅन्टी, जी शार्क टँक मध्ये आलेली आहे आणि यामध्ये पॅड, कप आणि टॅम्पॉन नाहीये आणि हे नॉर्मल क्लोथ नाहीये, त्यामुळे रॅश फ्री आणि कम्फर्टेबल आहे. आणि हे BIS certified, safe and recommended gynaecologist, 50% cost saving आणि इको फ्रेंडली सुद्धा आहे. आणि ही पिरियड पॅन्टी तुम्ही इझिली ना धुवू शकता आणि 2 वर्षापर्यंत ना यूज सुद्धा करू शकता. आणि ही पिरियड पॅन्टी तुम्हाला www.healthfab.in वर भेटून जाईल. चला, मला माझ्या लाईफच्या सगळ्यात मोठ्या प्रॉब्लेमचा ना सोल्युशन भेटलेला आहे, पण ह्या प्रॉब्लेमचं काय करू? असू द्या, लाईफमध्ये काही प्रॉब्लेमचं सोल्युशन ना न भेटलेलं चांगलं आहे, कारण याच्या मागे खूप सारा आनंद दडलेला आहे, नाही का? चला, ज्या गोष्टीवर समाज कधी बोलत नाही ना त्या गोष्टीवर बोलण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे आणि हे प्रत्येक स्त्रीसाठी ना महत्वाचं आहे. चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.